आपण पाहणार आहोत लाईव्ह मध्ये डाळिम लीलाव डाळीं लीलाव आळेफटा मार्केट आळेफटा येथील मे साईशंबो ट्रेडिंग कंपनी यांच्या अडतीवरील लाईव्ह मध्ये लिलाव पाहणार आहोत पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा एकच उद्देश शेतकऱ्यांना घर बसलेल्या लीलाबाची माहिती समजली पाहिजे चौतीशे पस्तीसशेशे रुपये अडतीसशे रुपये चार हजार रुपये एक्केचाळीसशे रुपये एकावन्न त्रेचाळीसशे रुपयाचाळीशे पंचेचाळीसशे रुपयेशे सत्तेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये एकोणपन्नास हजार रुपये रुपये सहा हजार रुपये सहा हजार एकशे रुपये सहा शंभर रुपये सहा हजार शंभर पंचवीसशे रुपये सत्तावीसशे सत्तावीसशे एकोणतीसशे तीन हजार हजारशे बत्तीसशे तेहतीसशे एकोणीसशे पस्तीसशे छत्तीसशे एकावन्न सदोतीसशेशेवन अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार एकेचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये एस एल बोला दोन हजार रुपये दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये एस एल पंधरा पंधराशे रुपये अठराशे रुपये एकावन्न सतराशे अठराशे रुपये रुपये दोन हजार रुपये दहा एकावन्न रुपये रुपये एकवीसशे एकावन्न एकवीस एकाहत्तर बावीसशे बावीसशे दहा एकावन्न एकवीस एकाहत्तर तेवीसशे रुपये तेवीसशे एकावन्नशे एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे अकरा एकवीस एकतीस चोवीसशे एक्कावन्न रुपये चोवीसशे पंचवीस शेअर रुपये पंचवीस शेअर रुपये एसीएल बोला गोटी एक हजार रुपये एक हजार एकावन्न अकराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे बाराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे तेराशे एकाहत्तर एकसष्ट्याऐंशी चौदाशे चौदाशे एकावन एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी पंधराशे पंधराशे दहा दहावीस चाळीस पंधराशे पन्नास पंधराशे साठ पंधराशे सत्तर पंधराशे पंच्याहत्तर सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये एसी याल बोला खरडा अकराशे रुपये बाराशे रुपये एकावन्न तेराशे एकावन्न चौदाशे रुपये अकरा एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकाहत्तर एक्क्याऐंशी रुपये पंधराशे अठराशे एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सोळाशे सोळाशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सतराशे सतराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी अठराशे रुवाय अठराशे अकरा एकवीस एकवीस एकोणीसशे रुपये एकोणीसशे दहा दोन हजार रुपये दोन हजार रुपये आठशे रुपये एकावन्न नऊशे एक हजार रुपये एक हजार अकरा एकावन्न एकसष्ट अकराशे अकरा एकावन्न एकशे एकाहत्तर बाराशे बाराशे एकावन्न एकसठ एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये एस के एकवीसशे बावीसशे रुपये बावीसशे पंचवीसशे रुपये सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे तीन हजार रुपये एकावन्न एकतीसशे एकावन्न बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे एकावन्न चौतीसशे बत्तीसशे एकावन्न छत्तीसशे एकावन्न सदतीसशे एकावन्न अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार रुपये एलजी पंधराशे रुपये पंधराशे रुपये एक्कावन्न सोळाशे एकावन एकसष्ट सतराशे सतराशे एक्कावन्न एकसष्ट अठराशे एकोणीसशे दोन हजार रुपये दोन हजार दहा दहावीसशे चाळीस सत्तर पंच्याहत्तर एकवीसशे एकावन्न एकाहत्तर एकाशे बावीसशे बावीसशे एकावन्न एसठ एकाहत्तर एक्क्याऐंशी तेवीसशे एकावन तेवीसशे एकावन्न चोवीसशे पंचवीसशे एकावन सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एक्कावन्न सत्तावीसशे काम करा एकोणतीसशे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एल जी बोला पंधराशे रुपये एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे एक्कावन्न एकशे एकाहत्तर बघत अठराशे अठराशे अकरा एकावन्न एकोणीसशे एकोणीसशे एकावन्नशेहत्तर दोन हजार रुपये दोन हजार एकावन्नशेहत्तर एकवीसशे रुपये एकोणीसशे एकशे एकाहत्तर एक्क्याऐशे बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे अकरा एकवीस एकवीस एकाशी तेवीसशे रुपये रुपये एल जीशे अकराशे रुपये एकावन्न बाराशे एकशे एकाहत्तर तेराशे अठराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर चौदाशे चौदाशे दहा वीस ते चाळीस पन्नास पंच्याहत्तर पंधराशे पंधराशे दहा चाळीस सत्तर पंच्याहत्तर सोळाशे सोळाशे दहा सोळाशे वीस सोळाशे तीन सोळाशे चाळीस सोळाशे पन्नास पंच्याहत्तर सतराशे सतरा सत्तर पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये रुपये पंचावन्न रुपये एकसष्ट रुपये एकहत्तर एकाशे आठशे एकावन्न नऊशे एकाहत्तर नऊशे नऊशे दहा वीसशे चाळीस नऊशे पन्नास पंच्याहत्तर एक हजार रुपये अठराशे रुपये अठरा रुपये एकसष्ट रुपये एक्क्याऐंशी रुपये बाराशे दहा एकोणीसशे चाळीस बाराशे पन्नास रुपये बाराशे साठ रुपये बाराशे सत्तर रुपये बाराशे पंच्याहत्तर रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये एकावन्न अकराशे बाराशे बाराशे एकावन्न एकोणीशे तेराशे तेराशे एकावन्न एकसष्ट एकोणीसशे चौदाशे चौदाशे दहाशे

पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे अकरा एकावन्न सातशे रुपये एकावन्न रुपये एकसष्ट आठशे आठशे दहा एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी नऊशे नऊशे दहा वीस वीसशे चाळीस नऊशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एस के